कल्याणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळा मामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात निरंजन टकले, अनिश गाडवे यांच्यासोबत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, अल्ताफ शेख, शहर प्रमुख सचिन बासरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्या मेळाव्यात सुरेश उर्फ बाळा मामा म्हात्रे यांनी हजेरी लावली होती. भिवंडी लोकसभा मतदारसंघाची विकासाची ब्लू प्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार आहे. कपिल पाटील यांनी केलेली विकास कामे दाखवा, अशी प्रतिक्रिया यावेळी सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी शिवसेना कल्याण शहराच्या वतीनं जो काही हा मेळावा आयोजित केलेला आहे, आपण सर्वांनी मेळाव्यासंबंधित उपस्थिती देखील पाहिली असेल. खूप मोठ्या संख्येने सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे उपस्थित आहेत आणि खास करून या निमित्ताने मी सन्माननीय बंड्या साळवी साहेब, सन्माननीय बासरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी इथं खूप चांगल्या प्रकारे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मेळावा इथं आयोजित केला. मतदारांसमोर जाताना एक तर गेली 10 वर्ष खासदारांनी खासदारकी भोगली, 3 वर्ष मंत्रिपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम जे व्हायला पाहिजे, मग ते रेल्वेचं असेल, नॅशनल हायवेचं असेल, आरोग्याविषयी असेल, एज्युकेशनविषयी असेल, कुठल्याही प्रकारचं ठोस काम किंवा आपण बोलतो एम्प्लॉयमेंटविषयी असेल, असं कुठल्याही प्रकारचं ठोस काम या खासदारांनी केलेलं नाही. आणि म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीला जाताना जेही या लोकसभेतील महत्त्वाचे प्रश्न असतील, एज्युकेशनविषयी असतील, आरोग्याविषयी असतील, रोजगाराविषयी असतील, सगळ्याच विषयाचे, पाण्याचा प्रश्न असतील, या सगळ्या विषयांची खरं म्हटलं तर या लोकसभेच्या डेव्हलपमेंटची एक ब्लूप्रिंट आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बनवलेली आहे आणि ती पहिल्या सभेतच ती ब्लूप्रिंट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे. आणि प्रत्येक ब्लूप्रिंट जर समजा इथं आता भिवंडीचं IGMचं रुग्णालय असेल तर ते उपजिल्हा आहे, तर तिथं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं. जसं कल्याणमध्ये रेल्वेचा विषय असेल किंवा इतर गार्डनचे एज्युकेशन, आज तुम्ही पाहत असाल सगळीकडे मेडिकल कॉलेज वगैरे कुठेही नाही. हे सगळे जे विषय आहेत तर याच्यासाठी हे विषय मांडून त्याच्यावर पर्याय देखील आम्ही ते दाखवणार आहे आणि आम्ही ते कशा प्रकारे करणार, तो विषय, तो प्रश्न कशा प्रकारे सोडवणार, हे सगळं सविस्तरपणे त्या ब्लूप्रिंटमध्ये असेल. अशा प्रकारची फ्युचरची या लोकसभेची एक डेव्हलपमेंटची ब्लूप्रिंट आपल्यासमोर आणली जाईल.